आपण बघताय chaufar maharashtra ABP Majha. बातमी येते कर्नाटकमधनं. कर्नाटकातल्या विजयपुरामध्ये तब्बल 59 किलो सोनं हे चोरीला गेलंय. कॅनरा बँकेच्या शाखेतनं हे 59 किलो सोनं चोरीला गेल्याचं समोर येत आहे. या 59 किलो सोन्याची किंमत आहे तब्बल 53 कोटी रुपये आणि चोरांना शोधण्यासाठी आता पोलिसांनी 8 टीम्स बनवल्यात आणि तपासाने वेग घेतलेला आहे. चोरी करण्यासाठी दरोडेखोरांनी काळ्या जादूचा वापर केल्याची ही माहिती समोर येते. तब्बल 59 किलो सोनं हे चोरीला गेलेलं आहे. कर्नाटकातली ही बातमी समोर येते. सोन्याच्या दागिन्यांसह 5.2 लाखाची रक्कमही लुटल्याचं समोर येते. त्यामुळे 59 किलो सोनं आणि त्यासोबतच रक्कम, सोन्याची अंदाजे किंमत ही 53 कोटी रुपये, तब्बल 53 कोटी रुपये असल्याचं समोर येते. आणि आता पोलिसांच्या विविध टीम्स या बनवण्यात आलेल्या आहेत आणि तपास करण्याच्या दृष्टीने या टीम्सनी पावलं टाकली आहेत. एकूण 8 टीम्स आता बनवून तैनात करण्यात आलेल्या आहेत. 59 किलो सोनं हे चोरीला गेलं.